कवाच रिमोटचे बटन दाबू राहिलं पण टीव्हीच चालू आहे ना बा. काय झालं काय नाही याला?
काय करताय हो?
काय नाही गे, रिमोटचे बटन दाबीते पण टीव्हीच चालू आहे ना बा.
इथे देवाला नैवेद्य घेऊन जा ना.
कोण मी?
मग कोण जाईल?
अगं आपल्या सुनबाईला पाठव.
सुनबाई कुठे?
थांब मी तिला बोलून आणतो.
अनावर बोलून बाहेर गेली काय दिसाना म्हणून म्हणले जा घेऊन.
पण आज निवड दाखवेल, आज काय?
अहो आज आमुष्या विसरले काय?
अरे हा बरोबर, थांब. सुनबाई काय करते ग बाई?
काय नाही, झाडू मारत होते.
झाडलं का सगळं?
हा.
तो नवरा कुठे?
पाठीमागच्या दाराला असं.
हा, बोलून आण पटकन, देवाला जायचंय तुम्हाला, लवकर बोलून आण.
आली का?
हा ती माऊलीला बोलाव गेली, झाडीत होती.
हा ना, निवत ठेवून आले असती, मला दुसरे काम आहे.
हा जाईन ना मग इतक्यात, दोघायला पाठवून निवत ठेवायला.
बर ठेवू का मग इकडं?
हा ठेव तिथं. आली का नाही अजूनही? ए सुनबाई गेली कुठं? सुनबाई, ए सुनबाई कुठे गेली ग? हा तुम्ही दोघं नवरा बायकोनी नैवेद्य घेऊन जा आणि आपल्या बांधावरचं देव आहे ना तिथं नैवेद्य दाखवून यायचं बरं का.
हा.
माऊली तिला दाखव आपला देव कुठे आहे, हा आण ग ते
माहिती.
इकडे ताट घे.
निवदाचं ताट आण ना, दे लवकर. सगळं दिलं ना बराबर?
सगळं बरोबर दिले. चल बाय, एवढे निवद घेऊन जाय हा.
दे तिच्या. आणि बर का सुनबाई, दोघांनी बी देवाचं चांगलं पाया पडायचं बर का.
काय?
हा
जा, तोपर्यंत मी दुसरे काम करून घेते हा.
हा व्यवस्थित जा बर का. हा इकडे तिकडे पाहून चला, जा लवकर. शीतल, नैवेद्यामध्ये काय काय दिलंय तो?
हा? नैवेद्यामध्ये मेथीची भाजी, डाळ, भात, शिरा.
काय रे?